तिसरा डोळा, तिसरा डोळा.
एकीकडे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप ठरत नाही असं चित्र निर्माण झाले. वास्तविक गेल्या दहा वर्षात संजय काका पाटील यांनी केलेल्या विकास कामामुळे मतदारातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या सर्व सेलचे पदाधिकारी विभागवार मतदारापर्यंत भाजपची भूमिका पोहोचवत आहेत. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ जनता संजय काकांच्या विजयाची आणि मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदाची हॅट्रिक करतील यात तीळमात्र शंका नाही, असा विश्वास भाजपचे उपाध्यक्ष अरविंद भाऊ तांबवेकर यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांना या लोकसभा मतदारसंघामधनं अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मतदारांचा मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि प्रचारामध्ये मोठं लीड त्या ठिकाणी घेतलेलं दिसून येत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विभागामध्ये त्या ठिकाणी पॉम्पलेट्स वाटणं, मतदारांच्या गाठीभेटी घेण्याचं मोठ्या प्रमाणात काम त्या ठिकाणी चालू आहे आणि मतदारांच्याकडं अतिशय चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये झालेलं काम हे त्या ठिकाणी घेऊन आमचे कार्यकर्ते समोर जात असताना अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आदरणीय संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा हॅट्रिक करून संसदेत पाठवण्यासाठी आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपणाला सामील झालेले दिसून येत आहेत आणि बारक्या बारक्या मिटिंग्सचं रूपांतर मोठ्या मोठ्या सभामध्ये होताना त्या ठिकाणी दिसून येत आहे एकीकडं, आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी उमेदवाराचा अजून घोळ त्या ठिकाणी चाललेला आहे आणि इकडं आमच्याकडे बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रचारात आघाडी घेतलेली दिसून येत आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील हे चांगल्या चार साडेचार लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील अशी खात्री आम्हा कार्यकर्त्यांना आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.